ravindra dhangekar आणि Shambhuraj desai यांच्यामध्ये जुंपलेली आहे. देसाईंची माफी मागण्यास धंगेकरांनी साफ इन्कार दिलेला आहे, तर कायदेशीर कारवाई करण्याचा देसाईंनी इशारा दिलाय.
धंगेकर आणि श्रीमती अंधारे यांनी केलेलं वक्तव्य हे निराधार आहे, याच्यात कुठलंही तथ्य नाही, त्यांच्याकडे कुठलेही पुरावे नाही. केवळ आणि केवळ स्टंटबाजी करण्याचा एक केविलवाणा प्रयत्न आमदार धंगेकर आणि उबाठाच्या श्रीमती अंधारे या ठिकाणी करतायत. त्यांनी तीन दिवसात जर याच्या बाबतीतला खुलासा केला नाही तर पाठीमागं ललित पाटील केसमध्ये जशा पद्धतीनं मी कायदेशीर कारवाई न्यायालयामध्ये केलेली आहे तशीच कारवाई कायदेशीर त्यांच्यावरती या ठिकाणी केली जाईल.
मुश्रीफ साहेब म्हटले की धंगेकरांनी आमची माफी मागितली पाहिजे, तर मी त्यांना एक विनंती केली की ते ज्येष्ठ मंत्री आहेत, मी त्यांची माफी काय त्यांची पाया पडून माफी मागतो किंवा त्यांच्या पायावर लोटांगण घेतो. ह्याच्यामध्ये हा महाराष्ट्र घाबरणार नाही, हा छत्रपतींचा महाराष्ट्र आहे. कुणी आलं तरी कोणाच्या डारकळीला मी घाबरणार नाही, कोणी मला हक्कभंग करू द्या किंवा कायदेशीर नोटीस देऊ तर मी त्याला तयार आहे. माझा प्रत्येक पुणेकर हा माझ्या बाजूने आहे. ज्या दिवशी मला अशा पद्धतीनं कोणी काही कारवाई करण्याचा प्रयत्न करेल तर आमचं पुन्हा रस्त्यावर येईल.
एकूण एक्कावन्न कारवाया पुणे परिसरामध्ये या मोहिमेअंतर्गत आपण केल्या होत्या आणि त्याच्या अगोदर नऊ म्हणजे असं एकूण जर काढलं पुणे परिसरामध्ये साठ एफ एल थ्री म्हणजे permit room, beer bar, pub जे काय असतील त्या साठ अनुज्ञप्तीधारकांच्या वरती पुढील आदेश मिळेपर्यंत बंद ठेवण्याचे आदेश या ठिकाणी आपण दिलेले आहेत. राज्य उत्पादन शुल्क विभाग काहीच कारवाई करत नाही, हातावर हात घालून बसतो, हप्तेखोरी वसूल करतो, हे जे काही लोकांनी पुण्यामध्ये आरोप केले त्याला ही माहिती आपल्या समोर मी ठेवलेली ही ऑन रेकॉर्ड आहे. त्यामुळं ज्यांनी कोणी आरोप केले त्या आरोपांमध्ये तथ्य नाही.